Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाराष्ट्र शासनाच्या समग्र शिक्षा अभियानांतर्गत शंभर शाळांना भेटी देणं या उपक्रमाचा भाग म्हणून शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आमदार चंद्रकांत पाटील यांनी सोमवारी सकाळी बोदवड तालुक्यातील कुरापाणाची जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. त्यांच्या उपस्थितीनं विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला असल्याचं पाहायला मिळालं. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
मौजे बोदवड या गावामध्ये भाऊंनी बस सेवा उपलब्ध करून दिली मुलीं मुलांसाठी शाळेत जाण्यासाठी. त्यानंतर गावामध्ये गावामध्ये मोबाईल टावरची उभारणी भाऊंच्या माध्यमातून झालेली आहे. भाऊंच्या माध्यमातून गावामध्ये संपन्न झालेला आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये की ज्या वर्गखोलीचं आपण आता उद्घाटन करणार आहोत, लोकार्पण करणार आहोत, त्या वर्गखोलीचं काम हे भाऊंच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये झालेलं आहे. गावामध्ये संपूर्ण गावामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. तसेच गावामध्ये रस्ता पेवर ब्लॉक हे सुद्धा जे पेवर ब्लॉक बसवलेले आहे हे सुद्धा काम भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नवीन पाण्याची टाकी व पाईपलाईन हे सुद्धा काम भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
त्यांच्यापर्यंत जाऊन त्याची उत्साह वाढवण्यासाठी आज प्रत्येक शाळेवर प्रशासनाचे, शासनाचे लोक जाऊन त्या विद्यार्थ्यांची खऱ्या अर्थाने आज स्वागत करताय. आज खऱ्या अर्थाने मी बी ओ साहेबांना त्यांचे आभार मानेल की त्यांनी शाळा निवडली. ज्या शाळांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये I S O नामांकन मिळवलं, बाला उपक्रम जो खऱ्या अर्थाने सुरू झाला तो अशाच शाळेमधून सुरू झाला जिथे आज आपण शासनाकडून अडीच लाख रुपये देतो, तिथे शंभर टक्के लोकवर्गणीतून बालासारखा उपक्रम आपण केलेला आहे. शाळेला सलग दोन तीन वर्ष पुरस्कार मिळाला किंवा विज्ञान प्रदर्शनामध्ये आपण पुढे आलो, जिल्ह्यावर पुढे आलो, राज्यावर तालुक्यावर पुढे आलो, आपण राज्यावर पण पुढे गेलो पाहिजे. आपल्या साठ दिवसाच्या वाचन कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने शासनाने दखल घेतली. मला खऱ्या अर्थाने इथल्या सगळ्या शिक्षकांचे आणि मुख्याध्यापकांचे, आपल्या बी ओ साहेबांचे, गट शिक्षण अधिकारी सगळ्यांचे आभार मानायचे आहे की एक चांगली शाळा खऱ्या हे विद्यार्थी बौद्धिकदृष्ट्या आणखी कसे सक्षम होतील, शारीरिक आणि नैतिक विकास त्यांचा कसा होईल, खऱ्या अर्थाने या पद्धतीने प्रयत्न करत असताना शिक्षकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गावातल्या सर्वसामान्यांचाही इथे मदत मिळते आहे. मी नावकरांचे आणि यांचे आभार मानेल की त्यांनी कार्यक्रम राबवत असताना माझ्या शाळेला, माझ्या विद्यार्थ्यांना किंवा माझ्या या शाळेच्या प्रती जो त्यांनी त्यांचं स्वतःचं कर्तव्य दाखवलं त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानेल की आपल्या स्वतःच्या खर्चातला, आपल्या स्वतःच्या खिशातला आपण आपल्या शाळेसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी, येणाऱ्या पिढीसाठी कशा पद्धतीने वापर करू शकतो, हे अतिशय चांगलं काम, चांगला उपक्रम आपण केलेला आहे. म्हणून दोघं कुटुंबाचे मी खऱ्या अर्थाने आभार मानेल. आणि बोदवडची शाळा तसे बोदवडचे सगळेच नागरिक अतिशय सुजान आहे, सुज्ञ आहे की त्यांनी आपल्या शाळेला उभं करण्याच्या दृष्टिकोनातून आज मुक्ताईनगर तालुक्यामधली नंबर एकची शाळा ही बोदवडची शाळा आहे. आज आम्ही हा जो उपक्रम चालू केला तर बोदवडच्या शाळेतून केला. का केला तर त्या शाळेने तशा स्वतःचं नाव लौकिक निर्माण केलं आहे. चार शिक्षकांचे आठ शिक्षक झाले, दोन दोन आपल्याकडे पदवीधर शिक्षक आले आणि आज आपण सीबीएसई पॅटर्नचं शिक्षण द्यायला लागलो आहे. आज जर पाहिलं असेल तर शिक्षकांना जर खऱ्या अर्थाने मोठ्या मोठ्या महाविद्यालय, मोठ्या मोठ्या शाळा सगळं सोडून जर विद्यार्थी इथे शिक्षण घेत असतील तर खऱ्या अर्थाने शिक्षकांचे आभार मानले पाहिजे की अतिशय गुणवत्तापूर्वक शिक्षण ते देत आहे. जातोय आज देश कोणत्या स्थितीमध्ये जातोय याला उठून उभं करण्याची जबाबदारी याच येणाऱ्या पिढीच्या मध्ये आहे. हे सगळं त्यांच्या मनामध्ये बिंबवण्याचं काम जे आहे ते खऱ्या अर्थाने माझ्या या शिक्षक बांधवांच्या वतीने होते आहे. मी या शिक्षकांच्या खऱ्या अर्थाने ऋणी राहील की एक चांगली पिढी उभं करत असताना एक तालुक्याला नव्हे तर जिल्ह्याला आपण दिशा देतोय, राज्याला दिशा देतोय. साठ दिवसामध्ये वाचनाचा उपक्रम हा खऱ्या अर्थाने मलाही त्यांचं कौतुक करण्यासारखा आहे की इतका चांगला उपक्रम त्यांनी राबवला आहे, त्यांचं स्वागतच केलं पाहिजे. आणि या शाळेसाठी जे जे लागेल, जे जे त्यांना वाटत असेल ते ते शासनाच्या वतीने करण्याची मी त्यांना इथून आज ग्वाही देतो. खऱ्या अर्थाने पुस्तकी ज्ञान देत असताना एक जबाबदार नागरिक म्हणून आपण समोर आले पाहिजे, तेही बी ओ साहेब हे त्यांच्या माध्यमातून चांगलं होतं. आपण आता नव्याने आलात त्यामुळे बोदवड शाळेकडे नव्हे तर मुक्ताईनगर तालुक्यातल्या सगळ्या वाड्या पाड्यावरच्या प्रत्येक शाळेमध्ये अशाच पद्धतीने शिक्षण दिलं गेलं पाहिजे आणि तिथले विद्यार्थी घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न झाला पाहिजे. आपलं ज्ञानार्जनाचं काम अतिशय पुण्याचं काम आहे. सरकार खऱ्या अर्थाने आपल्या पाठीशी आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब असतील, या सगळ्यांनीच राज्याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून अनेक निर्णय घेतलेले. आता हे जर पुस्तिका पाहिली तर मला असं वाटतं की तुम्ही पण आम्ही काय काय करतो सरकारच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करत असताना पोषणच्या प्रधानमंत्री पोषण निर्माण योजना या अशा अनेक योजना आहे की ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पिढी उभारण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. पण विश्वास निर्माण जो तुमच्या गावाने केलेला आहे की माझा विद्य माझा पालक, माझा पाल्य हा प्राथमिक शाळेचं शिक्षण केलं आणि गुणवत्तापूर्वक शिक्षण केलं याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. म्हणून प्राथमिक शाळेच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून त्याला सीबीएसई पॅटर्नचं चांगलं अतिशय गुणवत्तापूर्वक शिक्षण देईल. माझंही लक्ष तिथे शाळा व्यवस्थापन कमिटीच्या माध्यमातून असेल आणि मी एक दिवस नाही तर महिन्यातून एक दिवस तरी शाळेत जाईल आणि या विद्यार्थ्यांचा कशा पद्धतीमध्ये विकास होतोय हा निश्चितच बघेल. अशी जबाबदारी खऱ्या अर्थाने आपल्या गावकऱ्यांनी घेतलेली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.